तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहोत दादरला एक फेमस मंदिर आहे स्वामीनारायण म्हणून, तर तिकडे जाऊया. तर तिकडनं टाईम वगैरे भेटल्यावरती आपण अजून एका ठिकाणी एक जाणार आहोत, पण ते सांगत आहे तुम्हाला नंतर एक सांगतो. तर आपल्यासोबत आहे तनिष आणि प्रत्तू. तर चला आपण जाऊया आता. तर मित्रांनो, विरार स्टेशनवरून आम्ही ट्रेन पकडली, आता दादर स्टेशनला आलो. खूप गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे आतमध्ये करायला भेटली. तर आता दादर स्टेशनला, आता इकडनं पाच मिनिटाच्या अंतरावरती स्वामीनारायण मंदिर आहे, तर चला जाऊया. दादर रेल्वे स्टेशनच्या बरोबर समोरच तुम्ही बघू शकता स्वामीनारायणचं मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया आता. बाहेरून व्ह्यू तुम्ही बघू शकता मंदिराचा, श्री स्वामीनारायण मंदिर. मित्रांनो, स्वामीनारायण मंदिरच्या इकडे बाहेर आलेलो, तो बंद आहे मंदिर. मंदिर संध्याकाळी चार वाजता ओपन होतं. तर चला आता आपण इकडनं ठाण्याला जाऊया. ठाण्याला पण iskcon एक आहे फेमस, माहिती आहे, बहुतेक रील खूप व्हायरल होतं त्याचं. तर आपण त्या मंदिरामध्ये जाऊया, बघूया तो तरी चालू आहे की नाही, <laughs> नाही तर तिकडे पण जाऊन पचका होईल. बहुतेक तर चालू असणार तिकडे. तर चला जाऊया आपण, बघूया. नंतर येताना आपण परत स्वामीनारायण मंदिरला येऊया. चार वाजता चालू होतं ना, तोपर्यंत आपण तिकडनं जाऊन येऊ शकतो. तर चला मित्रांनो, आता प्लॅटफॉर्म नंबर दहावरती आलो आम्ही. तिकडनं आता कर्जतला जाणारी ट्रेन पकडूया आणि आणि ठाण्याला जाऊया. तर मित्रांनो, भयंकर ऊन आहे, खूप ऊन आहे आणि त्यामध्ये पूर्ण ब्लॅक ब्लॅक कपडे घातलेत. सो ठाणे स्टेशनला आम्ही आलेलो आहोत. आता वेस्टवरून बस भेटेल, बस पकडून आणि जाऊया. चला, रेल्वे स्टेशन आहे, इकडनं सीड्या वगैरे आहेत. सीड्याने तुम्ही वरती आल्यावरती समोरच तुम्हाला बस स्टॉप दिसेल. मित्रांनो मित्रांनो ठाणे स्टेशनवरून बस पकडणे, इकडनं आपण iskcon temple ला जाऊया. चला.
मस्तपैकी आता उसाचा ज्यूस पिऊया. चला, गरमी खूप आहे. <laughs> हा चला हे बघ. तर मित्रांनो, बस तुम्हाला बालकुम नाक्याला सोडेल. इकडनं पाच मिनिटाच्या अं- चालत पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर चला जाऊया. श्री श्री राधा गोविंदा मंदिर या साईडला आहे. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये गेलेलो, पण इथे पण आपलं बँड लागत होतं. साडेचारला मंदिर चालू होणार आहे. सो आम्ही इकडे जेवायला थांबलोय, थोडं जेवू वगैरे आणि नंतर साडेचारला मंदिर चालू झाल्यावर मग आपण मंदिरामध्ये जाऊया. आम्ही पनीर राईस मागवलाय, आता जेवूया आणि नंतर मग तोपर्यंत साडेचार पण वाजतील. संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे, बघू शकता.
खराब होते तू तसाच करतो.
चप्पल ठेवायला वगैरे आहे इकडे. चप्पल वगैरे काढून आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. श्री श्री राधा गोविंदा मंदिर iskcon. मंदिरामध्ये एंट्री करताना दोन हत्ती तुम्ही बघू शकता. मंदिरामध्ये प्रवेश केला आहे, तर इकडनं आपण दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर पूर्ण मंदिराचा परिसर तुम्हाला बघायला भेटेल. भव्य असं मंदिर तुम्ही बघू शकता मित्रांनो. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आता आरतीचा टाईम झाला आहे, आता तिथं आरती वगैरे चालू होईल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, समोरच राधाकृष्णाचं मंदिर आहे. खूप सुंदर असं. अजून इकडे काम चालू आहे, पूर्ण झालं नाही, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, दर्शन वगैरे घेतलं आता. आता तुम्हाला आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. बघूया, खूप सुंदर असं बनवलंय. आता आरती चालू झाली, खूप सुंदर बनवलंय. अजून काम वगैरे चालू आहे इकडचं. खूप सुंदर असं मंदिर आहे. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. खूप सुंदर असं नक्षीकाम बघू शकता तुम्ही, खूप सुंदर बनवलं आहे. इकडे मंदिरामध्ये वरती येण्यासाठी वृद्धांसाठी लिफ्ट वगैरे आहे. तर वृद्ध जे आहेत ते ना जे चालू शकत नाही ते लिफ्टने वरती येऊन दर्शन घेऊ शकतात. डिझाईन तुम्ही बघू शकता, प्रत्येक चारी बाजूने पूर्ण देवदेवता आहेत.
कृष्णाने पूर्ण एका करंगलीवरती डोंगर उचललेला त्याचं दृश्य. मित्रांनो, पूर्ण अयोध्यासारखं पूर्ण मंदिर दिसतंय हा राधाकृष्ण मंदिर बघू शकता तुम्ही. इकडे मोराचं पूर्ण सजवलेलं तुम्ही बघू शकता. Do not touch, तुम्ही इकडे हात नाही लावू शकत. बघू शकता मित्रांनो, पूर्ण झाडामध्ये फुलं पूर्ण लटकवलेत. रात्रीचं दृश्य खूप कमाल असेल इकडे. सर्वीकडे सर्वत्र लाईटी लाईटी. तर असं बनवलं बघू शकता मित्रांनो, मोर आहे. सर्वीकडे पूर्ण झाडच लावलेले आहेत. खूप झाड आहे, खूप सुंदर बनवलं आहे. C S T, Gate of India, Taj hotel, सर्वत्रच पूर्ण झाडं झाडं आहेत. आणि हा मोर आहे, मोर तर खूप आहेत. राधाकृष्ण बैलगाडी, बैलगाडी टाईपच आहे, बैलगाडी घोडागाडी तुम्ही बोलू शकता. बॅक साईडला कृष्ण भगवान. मंदिराच्या पूर्ण चारी बाजूनी हे लिहिलेलं आहे. कामाख्या temple, आदिशक्ती ना माजुली बघू शकता तुम्ही. काशी विश्वनाथ शंभू खूप सुंदर असं बनवण्यात आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. श्रीराम सॉरी, हनुमंत सॉरी आहे, श्रीराम सॉरी, श्री श्री. मित्रांनो, रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
फ्रेश होण्यासाठी इकडे सोय केलेली आहे. हत्ती बनवले आहेत आणि या साईडला बाकड आणि या साईडला सिंह.
थांब, टाकतो ग्रुपला.
तर मित्रांनो, खूप सुंदर सुंदर इकडे बनवण्यात आले आहे. बघू शकता, अजून पण काम चालू आहे, पूर्ण झालेलं नाही आहे. तर रविवारी चुकून पण येऊ नका, रविवारी खूप गर्दी असते, खूप गर्दी होती रविवारी. तर मित्रांनो, आता दर्शन वगैरे घेतलं, आता आम्ही निघालोय.
जागा.
खूप गर्दी होती, तर आता बस स्टॉपला आहे, तर इकडनं आपण ठाणे स्टेशनला जाऊया. चला मित्रांनो, आता रिटर्न आम्ही ठाणे स्टेशनला जायला बस पकडले, नाईन्टी थ्री नंबरची बस पकडले. तर आपण चला ठाणे स्टेशनला जाऊया. तर मित्रांनो, आता ठाणे स्टेशनला आलेलो आहोत, तर इकडनं ट्रेन पकडूया. तर मित्रांनो, डायरेक्ट आपण घरी आलो. स्वामीनारायण मंदिरला जाणार होतो पण नाही गेलो, सो प्रॉब्लेम झाला म्हणून नाही गेलो. लेट पण झालेलं, तर जाऊन काय फायदा नव्हता. बोललो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवूयाच आणि एंडिंग पण दुसऱ्या दिवशी करतोय. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.